जय जय श्रीराम. आवाज बुलंद झाला पाहिजे. जय श्रीराम. आपल्या सर्वांना सर्वप्रथम राम राम. 5 ते 7 हजार वर्षापूर्वी प्रभू रामचंद्र या पृथ्वी तलावर अवतरले. ते एक राजकुमार आहेत, त्यांच्या सोबत वनवास आहे, त्यासोबत त्यांची पत्नी आहे, त्यांचा भाऊ आहे आणि विरुद्ध बाजूला लंकेचा राजा रावण आहे, त्यांच्यासोबत त्यांचं प्रचंड भलं मोठं सैन्य आहे, धनसंपदा आहे. तरी सुद्धा प्रभू रामचंद्राचा विजय झाला. त्या विजयाचा जल्लोष साजरा करण्याकरिता आपण सर्वजण इथे उपस्थित आहोत. आपल्याला सर्वप्रथम दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. थोड्याच वेळात आपण रावण दहन करणार आहोत, म्हणजेच वाईट विचारांचं दहन करणार आहोत. त्यासाठी आपल्या सर्वांना ईश्वराने शक्ती द्यावी असे ईश्वरचरणी प्रार्थना करतो. नक्कीच हा कार्यक्रम रावण दहन समितीने आयोजित केला आहे, त्याबद्दल रावण दहन समिती, त्यांचे सदस्य या सर्वांचे आपल्या सर्वांतर्फे मी आभार व्यक्त करतो. इथं भाषण देण्याची आवश्यकता नाही, भाषण देणारही नाही, परंतु नेपाळमध्ये जे घडलं त्याबाबत थोडस आपण संवाद करायला आवश्यक आहे. त्या ठिकाणी राजकीय लोकांनी आपलं नवीन घर घेतलं, नवीन गाडी घेतली वगैरे वगैरे, त्यांची महागडी लाईफस्टाईल त्यांनी मोबाईलवर टाकली आणि त्यांच्या मुलांनी देखील त्यांचं महागडे ब्रँडचे कपडे, महागडा त्यांचा युरोपचा टूर वगैरे वगैरे त्यांनी मोबाईलवर टाकलं. एक आंदोलन झालं आणि त्या आंदोलनामध्ये राजकीय लोक दिसली की त्यांना मारण्यात आलं, कारण लोकांच्या मनात प्रचंड असा असंतोष होता. त्यांना दिसून येत होतं की मेहनत आपण करायची, काम आपण करायचं, टॅक्स आपण भरायचा आणि राजकीय लोकांनी मजा करायची, अशा प्रकारचं जो काही त्यांना दिसून येत होतं त्यामधून तिथे एक मोठं आंदोलन झालं. खरं तर ते आंदोलन योग्य नव्हतं, कारण जसं आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मतदानाचा अधिकार दिला तसाच अधिकार त्यांना देखील दिलेला होता, परंतु मतदान करतेवेळी त्यांनी योग्य निर्णय घेतला नाही आणि नंतर त्यांना आंदोलन करावं लागलं. नक्कीच येणाऱ्या काळात आपण देखील मतदानाला सामोरे जाणार आहोत. आपल्याला सुद्धा नक्की योग्य पद्धतीने मतदान करावं लागेल, कारण सगळंच समजून सांगायचं नसतं, आपण इशारे इशारों में समजून घ्यायचं असतं. एवढंच मी आपल्याला सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किल्ले धारूर.
धन्यवाद सर, खूप सुंदर असं मार्गदर्शन.